रोहिणी खडसेंचे पती Pranjal Khewalkar यांच्या मोबाईलमध्ये एक हजार सातशे एकोणऐंशी आक्षेपार्ह अश्लील व्हिडिओ सापडलेत असा दावा चाकणकरांनी केलाय. चाकणकरांच्या या आरोपांमुळे खडसेंसोबतचा जुना राजकीय हिशेब चुकता करण्यासाठी चाकणकरांनी ही संधी साधल्याची चर्चा आहे. रोहिणी खडसे आणि चाकणकरांमध्ये नेमका वाद काय, कोणता हिशेब चाकणकरांना चुकता करायचा आहे ते सांगताय. अजित पवार आणि शरद पवार जेव्हा एकत्र होते तेव्हापासूनच रोहिणी खडसे आणि रुपाली चाकणकरांमध्ये वाद होते. दोघीही महिलांमध्ये नेतृत्वस्थानी राहण्यासाठी प्रयत्नशील होत्या. रोहिणी खडसे यांचे वडील एकनाथ खडसे हे पक्षातील वजनदार नेते होते. त्यामुळे अनेकदा कौटुंबिक पार्श्वभूमीवर पद मिळू नयेत अशी अप्रत्यक्ष टीका चाकणकरांनी केलेली आहे. तर दुसरीकडे रुपाली चाकणकर यांना महिला आयोगाच्या अध्यक्षपदावर नेमण्यात आलं तेव्हा पक्षातील इतर पात्र महिलांना डावलल्याचा मुद्दा रोहिणी खडसेंनी उपस्थित केला होता. एकमेकींमध्ये स्पर्धा कायमच होती, पण राष्ट्रवादीचे दोन गट झाल्यानंतर हा वाद विकोपाला गेला. कोणत्या ना कोणत्या मुद्द्यावरून या दोघींमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असतात. वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये चाकणकर यांनी राजकीय पक्षाचा आधार घेऊन भूमिका घेतल्याचा खडसे यांचा आरोप होता. त्यामुळे त्यांनी राजीनाम्याची मागणी केली होती. त्यावरूनही आरोप प्रत्यारोप झाले. पण आता मात्र संधी मिळताच चाकणकरांनी रेव्ह पार्टी प्रकरणात दोषी सापडलेल्या रोहिणी खडसेचे पती Pranjal Khewalkar यांच्यावर गंभीर आरोप करत रोहिणी खडसेंशी आपला जुना हिशेब चुकता करतायत अशी चर्चा रंगली. चाकणकरांनी प्रांजल खेवलकरांवर कथित व्हिडिओ ड्रग्ज आणि सेक्स रॅकेट प्रकरणी गंभीर दावे करून खळबळ उडवून दिली आहे. डॉक्टर खेवलकर यांच्या मोबाईलमध्ये मोठ्या प्रमाणात अश्लील व्हिडिओ क्लिप असल्याचा दावा रुपाली चाकणकर यांनी केला. विविध एक हजार सातशे एकोणऐंशी आक्षेपार्ह व्हिडिओ यामध्ये आहेत. विविध फोटो आणि आक्षेपार्ह साहित्य असल्याची माहिती महिला आयोगाच्या अध्यक्ष डॉक्टर रुपाली चाकणकर यांनी माध्यमांना दिली. महिलांच्या परिस्थितीचा गैरफायदा घेऊन लैंगिक शोषण आणि मानवी तस्करी देश परदेशात सुरू आहे. खेवलकर प्रकरणात साडेतीनशेहून अधिक महिलांचा गैरवापर झाला असं दिसतंय. त्यामुळे या प्रकरणाच्या चौकशीसाठी एस I टीची मागणी चाकणकरांनी केली आहे. यावरून एकनाथ खडसेंनी चाकणकरांना जोरदार प्रत्युत्तर दिलं. चाकणकरांनी जे आरोप केले त्या प्रकरणात एकाही महिलेची तक्रार नाही. चाकणकर आणि रोहिणी खडसेंची मैत्री माहीतच आहे, त्यामुळे चाकणकर असे आरोप करतायत असं खडसे म्हणालेत. तुम्हाला काय वाटतंय, खरंच Pranjal Khewalkar दोषी आहेत की चाकणकर बदला घेण्यासाठी खेवलकरांवर हे आरोप करतायत? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.